नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपलं सर्वांचं या ठिकाणी स्वागत आहे. आपण बघतोय वन लायनर आणि या ठिकाणी आपलं आज सामान्य ज्ञानामध्ये सामान्य विज्ञान हे बघायचं आहे, त्यातही आपला भौतिकशास्त्र बघायचं आहे. आगामी काळातल्या सगळ्या परीक्षा TCS IBPSच्या त्या ठिकाणी तुम्हाला उपयुक्त असे हे प्रश्न आहेत, वेगवेगळ्या एक्झामला आलेले हे प्रश्न आहेत आणि ते आपल्याला या ठिकाणी कव्हर करायचे आहे. DMERला आलेले सुद्धा प्रश्न या ठिकाणी मी ॲड केलेले आहेत, तलाठी भरतीला आलेले ॲड केलेले आहेत, म्हाडाच्या एक्झामला आलेले आणि इतर विविध एक्झामला आलेले स्टाफ सिलेक्शनला वगैरे ते सगळे ॲड केलेले आहेत विज्ञानाचे. विद्युत क्षेत्राचे SI एकक काय आहे? बघा, विद्युत क्षेत्राचे SI एकक तुम्हाला विचारलंय, उत्तर देता आलं पाहिजे. इंटरेस्टिंग आणि महत्त्वाचा असा प्रश्न आहे. न्यूटन कुलोंब हे या ठिकाणी एकक आहे विद्युत क्षेत्राचं आणि त्यातही SI एकक. ओके, एखाद्या होकायंत्राच्या जवळपास ठेवलेल्या धात्विक तारेतून विद्युतधारा प्रवाहित होते आणि त्या ठिकाणी विचलन होतं, असा शोध कोणत्या शास्त्रज्ञाने अपघाताने लावला होता? बघा, होकायंत्राच्या जवळपास ठेवलेल्या धात्विक तारेतून विद्युतधारा गेली आणि त्यामुळे त्यामध्ये विचलन होत आहे, हा शोध लागला आहे. कोणी लावला आहे? ओरस्टेड नाव तुम्ही ऐकलं असेल, ओरस्टेड. ओरस्टेडचा नियम वगैरे आपल्याला माहीत असतो. हान्स क्रिस्टियन ओरस्टेड असं त्या शास्त्रज्ञाचं नाव आहे. ओरस्टेडचा नियम, ओरस्टेड्स रूल असं आपण त्याला म्हणतो. विद्युत धारेमुळे जे चुंबकीय क्षेत्र असतं ते निर्माण होतं असं दर्शवणारा हा नियम आहे. डॅनिश शास्त्रज्ञ होता हान्स क्रिस्टियन ओरस्टेड. 1820 मध्ये हा नियम त्याने शोधला. एखाद्या तारेतून विद्युतधारा इलेक्ट्रिक करंट वाहतं तेव्हा त्या तारेच्या भोवती चुंबकीय क्षेत्र तयार होतं विद्युतधारेमुळे. म्हणजे विद्युतधारा आणि चुंबकत्व जे मॅग्नेटिझम म्हणतोय आपण, या दोघं एकमेकांशी संबंधित आहे असा शोध याने लावला. त्याने प्रयोगच केला की एक विद्युतधारा प्रवाहित केली एका तारेमधून आणि तारेजवळ चुंबक सुई आणून ठेवली, कंपास निडल म्हणतोय आपण त्याला. त्यावेळी चुंबक सुई जी आहे ती तारेच्या दिशेशी लंबवत अशी फिरली. याचा अर्थ असा की विद्युतधारेमुळे चुंबकीय क्षेत्र निर्माण झाले आणि त्यामुळे चुंबक सुईवर बल लागले आणि मग तो नियम तयार झाला विद्युतधारा आणि चुंबकीय क्षेत्राचा. एखाद्या तारेतून विद्युतधारा वाहते तेव्हा त्या तारेच्या सभोवताली चुंबकीय क्षेत्र तयार होतं. माहीत पाहिजे, विज्ञानाचे प्रश्न महत्वाचे. मग यामध्ये दिशेचा संबंध आहे, विद्युतधारेची दिशा बदलली तर चुंबकीय क्षेत्राची दिशा बदलते. ओके, ते आम्हाला माहीत असलं पाहिजे. पुढे जातोय, जी वस्तू काही काळानंतर त्याची गती पुनरावृत्ती करते त्या वस्तूंना आम्ही काय म्हणतो? पुन्हा पुन्हा पुनरावृत्ती करते आहे त्या गतीला नियतकालिक गती. काय? नियतकालिक गती असं म्हटलं जातं. पडद्यावर उमटू शकणाऱ्या प्रतिमेला आम्ही काय म्हणतोय?
4 नंबरचा प्रश्न आहे, पडद्यावर जी प्रतिमा उमटू शकते तिला आम्ही वास्तविक प्रतिमा म्हणतो आहे आणि जी पडद्यावर उमटू शकत नाही तिला आम्ही आभासी प्रतिमा असं म्हणतो आहोत. ओके, जी स्क्रीनवर मिळू शकत नाही ती आभासी आणि जी पडद्यावर उमटू शकते ती वास्तविक. सरळ आहे, वास्तविक प्रतिमेमध्ये काय आहे, प्रकाश किरण एकत्र येत आहेत, ती स्क्रीनवर पकडली जाऊ शकते, वास्तविक. आणि दुसरं, प्रकाश किरण एकत्र न येता विखुरले जातात आणि ती प्रतिमा स्क्रीनवर पकडता येत नाही, ती आभासी प्रतिमा. आभासी प्रतिमेची व्याख्या जर विचाराल तर आरशात किंवा लेन्समध्ये दिसणारी प्रतिमा, पण ती प्रत्यक्षात अस्तित्वात नसते, जी अपवर्तनाने किंवा परावर्तनाने प्रकाशाच्या तयार होते, स्क्रीनवर पकडता येत नाही. व्हर्च्युअल इमेज म्हणतो आपण तिला. जेव्हा एखादा प्रकाश किरण आहे एखाद्या आरशातून किंवा लेन्समधून परावर्तित होतोय किंवा अपवर्तित होतोय, रिफ्रॅक्टेड असा शब्द आहे त्याला, त्यावेळेस ही प्रतिमा तयार होते. हे विखुरलेले किरण असतात, डोळ्यांना दिसतात, आपल्याला भास होतो की अरे त्या ठिकाणी एखादी वस्तू आहे, पण नसते. आरशासमोर उभे राहिले आपल्या आरशात आपलीच प्रतिमा दिसते, ती प्रत्यक्षात आहे का? नाही. स्क्रीनवर नाही, ती रिअल इमेज नाहीच आहे. ओके, लक्षात ठेवावं लागेल. पुढे भिंगाच्या शक्तीचं SI एकक कोणतं? भिंगाच्या शक्तीचं SI एकक तुम्हाला विचारलंय, ते डायॉप्टर आहे. डायॉप्टर असं आपण त्यास म्हणतो. वैश्विक गुरुत्वाकर्षण स्थिरांक जे आहे जी चे एकक काय आहे? एकक विचारले तुम्हाला, न्यूटन मीटरचा वर्ग भागिले किलोग्रॅमचा वर्ग. वैश्विक गुरुत्वाकर्षण सिद्धांत स्थिरांक जो आहे त्याचं या ठिकाणी हे एकक आहे. आता भिंगाची शक्ती म्हणजे काय आहे? प्रकाश किरणांना किती वळवू शकतात भिंग, ते म्हणजे भिंगाची शक्ती. ते मोजण्यासाठी डायोप्टर वापरलं जातं. बहिर्गोल भिंगाची शक्ती जी आहे ती धन असते, आंतरगोल भिंगाची शक्ती जी आहे ती ऋण असते, निगेटिव्ह असते. बघा, भिंगाची शक्ती डायोप्टर हे तुम्हाला माहीत असलं पाहिजे. भिंगाची शक्ती म्हणजे प्रकाश किरणांना वळवण्याची किंवा केंद्रित करण्याची शक्ती. एकक माहिती आहे. बहिर्गोल भिंग असतो कॉन्व्हेक्स लेन्स, ज्याची शक्ती पॉझिटिव्ह असते. आंतरगोल भिंग जो प्रकाश किरणांना दूर दूर पसरवतो, कॉन्केव म्हणतोय आपण त्याला, निगेटिव्ह असतं. दोन्ही माहीत असलं पाहिजे. आता पुढे आहे, पांढऱ्या प्रकाशातील ज्या घटकाचा अपवर्तनांक कमाल असतो तो घटक कोणत्या रंगाचा असतो? बघा, 7 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. अपवर्तनांक कमाल आहे, सगळ्यात जास्त अपवर्तनांक होतोय जांभळ्या रंगाचा, ताना पिहिनी पाचा माहिती आहे. आणि सगळ्यात कमी अपवर्तनांक कशाचा होईल? तांबड्याचा. ओके, माहीत असलं पाहिजे आपल्याला हे. पुढे जातोय मी. पुढचा मुद्दा आहे अपवर्तन. कशाला म्हणायचं मग? अपवर्तन होतं म्हणजे काय? प्रकाश किरण एका माध्यमातून, जसं की हवा आहे, दुसऱ्या माध्यमात जातोय काचेत किंवा पाण्यामध्ये, तर त्याची दिशा बदलते, त्याला आम्ही अपवर्तन म्हणतोय. आणि हा बदल कशामुळे होतोय? प्रकाश किरणाचा जो वेग आहे का त्याच्यातल्या बदलामुळे होतोय अपवर्तन.
प्रत्येक माध्यमामध्ये प्रकाशाचा वेग वेगळा आहे. हवेत तो वेगाने प्रवास करतोय, पाण्यामध्ये त्याची गती थोडी कमी आहे, म्हणून तो एका माध्यमातून दुसऱ्या माध्यमात जाताना त्याचा वेग बदलतो. पेन्सिल आहे, पाण्याच्या ग्लासमध्ये अर्धवट बुडवली तर ती वाकलेली दिसते, म्हणजे हवेमधला तिचं ही वेगळा आहे आणि पाण्यातला वेगळा आहे. तलावाच्या तळाशी एखादी वस्तू असेल, नाणं पडलेलं असेल, ते आपल्याला वाटतं वर आलंय, कशाची उदाहरणं आहे? लेन्स असेल, भिंग असेल, प्रिझम असेल, यासारखी जे ऑप्टिकल उपकरणं आहे यामध्ये अपवर्तनाचं तत्व लागू होतं, माहीत असलं पाहिजे. ज्या घटनेमुळे वाहक आणि चुंबकामधल्या सापेक्ष गतीमुळे वाहकामध्ये विभवांतर तयार होते त्याला आम्ही काय म्हणतो? विभवांतर तयार करणारी घटना, त्याला आम्ही विद्युत चुंबकीय प्रवर्तन असं म्हणतोय. विद्युत चुंबकीय प्रवर्तन असं आम्ही त्यास म्हणत असतो. इंटरेस्टिंग आणि महत्वाचं आहे. इलेक्ट्रोमॅग्नेटिक इंडक्शन, विद्युत चुंबकीय प्रवर्तन म्हणजे एका वाहकातून बदलत्या चुंबकीय क्षेत्राद्वारे दुसऱ्या वाहकामध्ये जी विद्युतधारा निर्माण होण्याची क्रिया असते, इलेक्ट्रिक करंट, ती या ठिकाणी. आणि मायकल फॅरेडेने याचा शोध लावलेला आहे हे आपल्याला माहीत असलं पाहिजे. पुढे जोसेफ हेनरी यांनी सुद्धा याचा शोध लावलेला असते आहे. विद्युत चुंबकीय प्रवर्तन, याच्यामध्ये वाहकातून जाणारी विद्युतधारा महत्वाची असते, तिच्या सभोवताली चुंबकीय क्षेत्र तयार होतं, ते चुंबकीय क्षेत्र बदलत असतं. ओके, विद्युतधारा त्यामुळे तयार होते, प्रवर्तित विद्युतधारा सुद्धा या ठिकाणी असते, ती आम्हाला माहीत असली पाहिजे. चुंबकीय क्षेत्रातल्या बदलामुळे ती तयार होते आणि फॅरेडेचा नियम आहे. विद्युत चुंबकीय प्रवर्तनाचं मुख्य तत्व जे आहे ते फॅरेडेच्या नियमाद्वारे स्पष्ट केले जातं. आता हे कुठे वापरलं जातं बरं विद्युत चुंबकीय प्रवर्तन? जनरेटर्समध्ये वापरलं जातं. यांत्रिक ऊर्जा वापरून विद्युत ऊर्जा तयार केली जाते. ट्रान्सफॉर्मरमध्ये वापरलं जातं, विद्युत दाब बदलण्यासाठी याचा वापर होतो. इंडक्शन कुकिंगमध्ये वापरलं जातं, अन्न शिजवण्यासाठी. चुंबकीय रेल्वे जी आहे त्या ठिकाणी सुद्धा वापरलं जातं विद्युत चुंबकीय प्रवर्तन. चंद्र आणि सूर्यामुळे होणाऱ्या भरती ओहोटीचं स्पष्टीकरण कोणता नियम करतो आहे? भरती ओहोटीचं स्पष्टीकरण करणारा नियम न्यूटनचा गुरुत्वाकर्षणाचा जो नियम आहे तो या ठिकाणी हे स्पष्टीकरण करतो. न्यूटनचा गुरुत्वाकर्षणाचा सिद्धांत काय सांगतो की विश्वातली प्रत्येक वस्तू ही इतर वस्तूला आकर्षित करते, बरोबर? आणि हे किती आकर्षित करते तर त्या वस्तूच्या वस्तुमानाच्या गुणाकाराशी ती समानुपाती असतं आणि अंतराच्या वर्गाच्या व्यस्त प्रमाणामध्ये त्या ठिकाणी ते आकर्षित करतं. म्हणजे अंतर जे आहे त्याच्या वर्गाच्या व्यस्त प्रमाणात आणि वस्तुमानाच्या गुणाकाराच्या समानुपाती. आकर्षण, इतर वस्तूला आकर्षित करणे, वस्तुमान, अंतर आणि मग ते सूत्र, न्यूटनच्या गुरुत्वाकर्षणाच्या सिद्धांताचं सूत्र या ठिकाणी तुम्ही बघतायत.
सूर्य आणि पृथ्वी. सूर्याचं वस्तुमान जास्त असल्यामुळे पृथ्वी सूर्याभोवती फिरते, गुरुत्वाकर्षणाचा सिद्धांत. पृथ्वी चंद्र, पृथ्वीचं वस्तुमान जास्त आहे चंद्रापेक्षा, त्यामुळे चंद्र पृथ्वीभोवती फिरतोय. दोन वस्तू, ज्याचं वस्तुमान कमी आहे त्याला आपल्याकडे त्या ठिकाणी ते आकर्षित करत असतात, हे लक्षात घ्यावं लागेल. धुराने भरलेल्या खोलीमध्ये प्रवेश केल्यावर प्रकाशाची सूक्ष्म किरण शलाका कशामुळे दृश्यमान होते? धुराची खोली आहे आणि त्यामध्ये प्रकाश किरण पडला एक, तो दिसतो का दिसतो? त्याच्यामागचं कारण काय? प्रकाशाचं विकिरण. विकिरण हा म्हणजे डायरेक्टली प्रकाश पडत नाही, पण ते विकिरण. मग विकिरण काय? बघा, एक प्रयोग केलेला आहे प्रकाशाच्या विकिरणाचा. चंचुपात्रातील निळ्या रंगाचा प्रकाश हा दुधाच्या बारीक कणामुळे विखुरला गेलेला आहे. इथे जे हे निळं पाणी आहे ते दुधाचे जे कण आहे त्याच्यामुळे तो प्रकाश जो आहे विखुरला जातोय, विकिरण असं म्हणतो आपण याला. प्रकाशातील हवा, हवेतली धूळ, रेणू, इतर सूक्ष्म कणावर हे किरण आदळतात आणि ते विखरतात, त्याला आम्ही विकिरण असं म्हणतोय. मग आकाशाचा रंग जो आपण म्हणतो ना निळा दिसतोय, तो या विकिरणामुळेच. टिंडल इफेक्ट आहे, म्हणजे प्रकाश किरण धूळ किंवा धुराच्या कणावर पडतात आणि आपला प्रकाशाचा मार्ग दिसतो. टिंडल इफेक्ट तो महत्वाचा आहे. संध्याकाळची लाली जी आहे, आकाश तांबडं नारंगी दिसतंय, त्यावेळेस तोच इफेक्ट आहे. प्रकाशाची तरंग लांबी, कणांचा आकार यावरती अवलंबून असतं, लक्षात ठेवा. तलाठी भरतीची चाणक्य बॅच चालू झाली आहे. नवीन ॲडमिशन्स, पशुधन पर्यवेक्षक, GMC भरती, नगरपरिषद मनपा भरती, ग्रामसेवक भरती, सगळ्या बॅचेस तुम्हाला abhyas katta ॲपवर घेता येतील. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक आहे. रोहिदास चोंदे पाटील GST inspector हे यूट्यूब चॅनल तुम्ही सबस्क्राईब करून घ्या, तिथे सुद्धा तुम्हाला सगळे अपडेट्स मिळतील. गडगडाटीचा आवाज प्रकाशाचा लकलकाट दिसण्यापेक्षा खूप उशिरानं येतो, का होतं? आधी गडगडाट आहे आणि नंतर मग हे आधी लकलकाट आहे नंतर आवाज आहे. आधी प्रकाश दिसतोय नंतर ध्वनी येतोय, काय कारण काय? वेग. प्रकाशाचा वेग हा फार जास्त आहे. ध्वनीचा वेग किती? 344 मीटर पर सेकंद. त्यातही वेगवेगळे घटक त्यावर इफेक्ट करणारे. इलेक्ट्रिक ओव्हनचं कार्य करण्यामागली घटना कोणती? इलेक्ट्रिक ओव्हन जे आहे कोणता नियम कार्य करतोय? जूलचा जो नियम आहे, तापनाचा नियम म्हटलं जातं त्याला, त्यावर इलेक्ट्रिक ओव्हन चालतं. उत्सवाच्या वेळी इमारतीवर लावले जाणारे दिवे कशाचं उदाहरण आहे? बघा 13 नंबरचा प्रश्न आहे, कोणती जोडणी असते? एक सर जोडणी असते, त्याचं उदाहरण आहे इमारतीवर लावले जाणारे दिवे. एक सर जोडणी, सिरीज कनेक्शन म्हणतोय आपण, दोन किंवा अधिक घटकांना अशा प्रकारे जोडतात की त्यांचा मार्ग एकच असतो. ओके, एक सर जोडणी तुम्हाला माहीत असली पाहिजे. विद्युत धारा याच्यामध्ये समान असते प्रत्येक घटकातून जाणारी, आणि ती तो जो रोध असतो ना तो रोधाच्या बेरजे इतका असतो. हे बेरजे इतका लक्षात ठेवा, म्हणजे R1 R2 R3 असे रोध जोडलेले असेल तर मग तो जोडणी एकसर जोडणी जोडलेली असेल तर R1 plus R2 plus R3 अशा पद्धतीचं कनेक्शन. पुढे विभवांतर आहे, खंडित परिपथ आहे, बिघाड झाला तर मग विद्युत धारा थांबते, ते आम्हाला माहीत असलं पाहिजे. आणि बल्ब जर दोन एकसर जोडणी जोडलेले असतील, एक जरी बल्ब जळाला तरी दुसरा चालू शकत नाही. एकसर जोडणीचं ते एक वैशिष्ट्य तुम्हाला माहीत असलं पाहिजे. ओके, हे महत्वाचं आहे. पुढे जाऊया आपण. इलेक्ट्रिक मोटर हे विद्युत ऊर्जेचं रूपांतर करण्यासाठी वापरलं जाणारं उपकरण आहे. इलेक्ट्रिक मोटर 14 नंबरचा प्रश्न आहे, कशासाठी वापरलं जातं? विद्युत ऊर्जेचं कशामध्ये रूपांतर होतं? यांत्रिकमध्ये. इलेक्ट्रिक मोटार विद्युत ऊर्जेचं रूपांतर यांत्रिकमध्ये करते. ऊर्जा रूपांतरण, एनर्जी कन्व्हर्जन, ऊर्जेचं एका रूपातून दुसऱ्या रूपामध्ये रूपांतरण माहीत असलं पाहिजे. जलविद्युत केंद्र काय करतायत? पाण्यामध्ये स्थितीज ऊर्जा आहे, त्याचं गतिज ऊर्जेमध्ये रूपांतर करतायत आणि पुढे मग त्याचं विद्युत ऊर्जेमध्ये पोटेन्शियल एनर्जी, कायनेटिक एनर्जी आणि इलेक्ट्रिकल एनर्जी असं ते रूपांतरण आहे. औष्णिक विद्युत केंद्र काय करतं? इंधनाचं जलन करताय, त्यातून उष्णता तयार होते, त्यातून यांत्रिक ऊर्जा आणि पुढे मग त्याची विद्युत ऊर्जा, हीट एनर्जी, मेकॅनिकल एनर्जी. सौर पॅनल काय करते? सौर ऊर्जेचं विद्युत ऊर्जेत, बॅटरी रासायनिक ऊर्जेचं विद्युत ऊर्जेत, पंखा विद्युत ऊर्जेचं यांत्रिक ऊर्जेत, हीटर विद्युतचं उष्णतामध्ये, दिवाळीतले फटाके रासायनिक ऊर्जेचं प्रकाश, उष्णता, ध्वनी, सगळंच. आवाज येतोय ध्वनी ऊर्जा, त्याच्यातून लाईट जनरेट होते, उष्णता जनरेट होते, ते रासायनिक ऊर्जेची सगळी रूपं. मग पवन ऊर्जा असेल, भूऔष्णिक ऊर्जा असेल किंवा समुद्राच्या लाटापासून मिळणारी ऊर्जा असेल, हे अपारंपरिक ऊर्जा स्रोत, ते आपल्याला माहीत असले पाहिजे. बहिर्वक्र आरशाच्या संदर्भात आरशामागे तयार होणारी जी प्रतिमा आहे ती कशा पद्धतीची असते? 15 नंबरचा प्रश्न आहे. ती आभासी असते आणि ती सुलट असते. तारे चककतात कारण काय? अपवर्तनांक. अपवर्तन, बस तो जो विविध स्तरातली घनता आहे त्यात बदल होतो, त्यामुळे तारे चककतात. बहिर्वक्र आरशाच्या संदर्भात आरशामागे तयार होणारी प्रतिमा कशी असते? इंटरेस्टिंग प्रश्न आहे, मला वाटतं झाला झाला. ओके, आगे. आता अपवर्तन कशाला म्हणतो आम्ही? एका माध्यमातून दुसऱ्या माध्यमात जातोय त्याला अपवर्तन म्हणतोय. झालंय आपलं हे, याच्यावर आपण बोललेलो आहे. पुढे जाऊया. शरीराची गतीज आणि स्थितीज ऊर्जा आहे कोणत्या ऊर्जेचे घटक आहे? गतीज आणि स्थितीज. बघा बरं का, इंटरेस्टिंग आहे. ही यांत्रिक ऊर्जा आहे. यांत्रिक ऊर्जेचे हे घटक आहे. विद्युत शक्तीचं SI एकक कोणतं? विद्युत शक्तीचं SI एकक तुम्हाला विचारलेलं आहे, ते वॅट आहे. ओके, विद्युत शक्तीचं SI एकक. विद्युत शक्ती, विद्युत प्रभार एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी जाताना जे ऊर्जेचं हस्तांतरण होतंय, विभवांतर ओलांडून ते होतंय. विद्युत शक्ती त्याचे स्रोत वेगवेगळे आहेत, त्याचं मापन वॅटमध्ये होतं, SI unit watt, मग त्यामध्ये किलो वॅट, मेगावॅट, गिगावॅट. जलविद्युत प्रकल्प आहे, गतिज ऊर्जेचं विद्युत ऊर्जेमध्ये रूपांतरण करतायत. पृथ्वीमध्ये साकाळलेली उष्णता जी आहे त्याच्यापासून जी ऊर्जा भेटते तिला आम्ही काय म्हणतो? पृथ्वीच्या उष्णतेपासून भेटणारी जी आहे ना ती भूऔष्मिक ऊर्जा आहे. काय? भूऔष्मिक.
जिओ थर्मल एनर्जी म्हणतोय आपण त्याला. ते तुम्ही काही ठिकाणचे गरम पाण्यात झरे पाहिले असतील ना, ते त्याचाच प्रकार येतो, मनीकरण. नैसर्गिक झरे बघा, गिझर, मानवनिर्मित काही गोष्टी आहेत, वीज निर्मिती होते आणि इतर बरेचशा ठिकाणी त्याचा वापर होत असतो, माहीत असलं पाहिजे. मीटर किलोग्रॅम सेकंद, ज्याला MKS म्हणतोय आम्ही. या प्रणालीतील विद्युत रोधाचं एकक त्याला आम्ही काय म्हणतो? 20 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर देता आलं पाहिजे. त्याला आम्ही ओहम म्हणतोय. रोधाचं एकक ओहम, रोधाचं एकक ओहम. विद्युत रोध प्रवाहाला अडथळा निर्माण करणाऱ्या वाहकाच्या गुणधर्माला विद्युत रोध असं म्हटलं जातं. ओहम हे त्याचं एकक आहे, त्याचं चिन्ह या ठिकाणी तुम्ही बघतायत. रोध मोजायचा आहे तो ओहममध्ये मोजावा लागेल. वुडलँडची काळजी आणि लागवड, म्हणजे वुडलँड्स म्हणजे जे फॉरेस्ट असतं ना, त्याची काळजी आणि लागवड, त्याला काय म्हणतात, कोणतं शास्त्र म्हणतात त्याला? त्याला सिल्व्हिकल्चर असा शब्द आहे. काय? सिल्व्हिकल्चर असा शब्द आहे त्याला. फिलामेंटचा आयुष्य वाढवण्यासाठी कोणता वायू बल्बमध्ये भरला जातो? वायू माहीत असावा, तो नायट्रोजन आहे. बल्बमध्ये भरला जाणारा वायू विचारला जातो. द्रव्यामध्ये अंशतः किंवा पूर्ण बुडवलेल्या शरीराचं वजन कमी होणं हे विस्थापित द्रव पदार्थांच्या वस्तुमानाच्या बरोबरीचं असतं, असं कोणता शास्त्रज्ञ म्हटला? जेवढं तुम्ही पाणी आहे त्याच्यात तुम्ही गेले तेवढंच द्रव बाजूला जाणार. कोणाचा सिद्धांत आहे? आर्किमिडीज. माहीतच असला पाहिजे हा. आर्किमिडीजचा हा सिद्धांत आहे, लक्षात ठेवा. आर्किमिडीज प्रिन्सिपल म्हणतो, जेव्हा एखादी वस्तू द्रवामध्ये पूर्णपणे किंवा अंशतः बुडवली जाते ना, तेव्हा ती वस्तू तिच्याद्वारे विस्थापित केलेल्या द्रव्याच्या वजना इतकं त्या ठिकाणी वरच्या दिशेने बल लावते, त्याला उत्प्लावन बल असं म्हटलं जातं. ते उत्प्लावन बलही तुम्हाला माहित असलं पाहिजे. हे ग्रीक भौतिकशास्त्रज्ञ होता आर्किमिडीज. आणि वस्तू द्रवात बुडवली की तिच्या वजनात घट झाल्यासारखं वाटतं, ते आपल्याला माहीत असलं पाहिजे. आणि ती जी घट आहे ती बाजूला जेवढं द्रव जाते तेवढे त्याच्या बरोबरीची असते, हे आम्हाला माहीत असावं. मग ते पाणबुड्या, जहाज, त्यामध्ये हा तुम्हाला सिद्धांत वापरला जातो. आणि त्यांना ते युरेका युरेका अचानक तो हे करत होता, आंघोळ करत होता आणि त्याला तेव्हा ते सापडलं ते सूत्र, माहीत असलं पाहिजे. पुढे जातोय, पाण्याखाली ध्वनिक सिग्नल शोधण्यासाठी काय वापरले जाते? 24 नंबरचा प्रश्न आहे, हायड्रोफोन. काय हायड्रोफोनचा वापरतोय? पुढे जातो, पुढचा प्रश्न तुमच्या समोर आहे 25 नंबरचा, आंतरराष्ट्रीय प्रणालीनुसार मोजमापाचं SI unit कोणतं? बघा 25 नंबरचा प्रश्न आहे. 7 SI units आहेत, कोणते माहिती? मीटर काय मोजणार? लांबी. सेकंद काय मोजणार? वेळ. मोल काय मोजणार? पदार्थाचं प्रमाण. अँपियर काय मोजणार? विद्युत प्रवाह. केल्विनमध्ये काय मोजणार? तापमान. कॅन्डेलामध्ये काय मोजणार? इंटरेस्टिंग आहे, प्रकाशाची तीव्रता. आणि किलोमध्ये वस्तुमान. झाले का? 4 आणि 3 7, 7 युनिट्स हे लक्षात ठेवायचे.
Abhyas katta ॲप्लिकेशन आहे DMER. आता एक खुश खबर आहे DMERच्या विद्यार्थ्यांसाठी, जे औषध निर्माता नावाचं पद आहे फार्मासिस्ट, त्याच्या 20 घटकांवरच्या सगळ्या टेक्निकलच्या नोट्स मी तुम्हाला तुमच्या अग्निपंख बॅचमध्ये अपलोड केले आहेत आणि इतर सगळ्या पदांचे तांत्रिकचे आणि नॉन टेक्निकलचे सगळे पेपर अपलोड करतोय. वनरक्षकची बॅच चालू आहे, मुख्य सेविकेची बॅच आहे, सरळ सेवा भरतीची बॅच तुमच्यासाठी abhyas katta ॲपवर आहे. चला थांबूया, धन्यवाद.